मी तुम्हाला ज्या सोयाबीन पिकामध्ये होणाऱ्या ज्या चुका आहेत तर ह्या चुका सांगणार आहेत. आता त्या नेमका कशा, तर तुमचं सोयाबीन पीक जर फुलोरा अवस्थेमध्ये आता आलेलं असेल किंवा येणार असेल तर अशा ठिकाणी तुम्ही शक्यतो नत्र खताचा उपयोग हा कमी करा आणि शक्यतो नत्र खताचा उपयोग सोयाबीनला करायचा नाही आणि तुम्हाला गरज वाटत असेल तर तो कमी करा, कारण जास्त केल्यामुळे सोयाबीन पिकामध्ये फुलांची गळ ही होऊ शकतं. आता हा झाला पहिला. दुसरं म्हणजेच आपलं सोयाबीन पीक आता एखाद दुकट सोयाबीन फुलावर हे आलेलं असेल तर अशा वेळेस तुम्ही डवरणी, निंदन, खुरपण हे शक्यतो टाळा. होतं काय की आपण जी डवरणी करतो यामुळे झाडांच्या मुळा तुटतं आणि मुळ्या तुटल्यामुळे झाड हे कायिक वाढीकडे जातं, फुलां फुलांची जी गळ आहे तर हे व्हायला सुरुवात होतं. तिसरं म्हणजेच महत्त्वाचं आहे, आपण जी औषधी वापरतो तर योग्य प्रमाणामध्ये वापरा, गरज नसताना त्याचं प्रमाण वाढवू नका. त्याच्यानंतर ते जास्त तीव्रतेचे वापरू नका, म्हणजे जास्त क्षमतेचे किंवा जास्त पॉवरचे हे वापरू नका, यामुळे सुद्धा त्याच्यामध्ये हीट तयार होऊन फुलांची गळ ही होऊ शकते. त्यानंतर जेथे आता पाणी गेलेलं असेल तर अशा ठिकाणी शेतकरी पाणी देतील, परंतु पाणी फुलोरा अवस्थेमध्ये असताना शक्यतो देऊ नका, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि गरज नसताना शेतामध्ये शक्यतो फिरू नका, कारण सोयाबीनचे जे परागीकरण होतं तर यामध्ये डिस्टर्ब जर झालं तर त्यामुळे सुद्धा उत्पादनामध्ये घट येऊ शकतं. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीनची वाढ ही व्हायला सुरुवात झाली असेल किंवा जास्त होत असेल, आता बघा हे जे सोयाबीन आहे जवळपास हे दोन फुटापर्यंत आहे, हे जर जास्त वाढीकडे जर जात असेल तर येथे प्रोपिकोनाझोल वीस ते पंचवीस ग्रॅमचा तुम्ही उपयोग करू शकता. जास्त फुले लागण्यासाठी एखादी बायोस्टिम्युलंट वापरा. पांढऱ्या माशीचा अटॅक आपल्या सोयाबीन पिकावर हा येतो तर तिला बंदोबस्त करण्यासाठी किंवा ते संपूर्ण चक्र आहे हे विस्कळीत करण्यासाठी अंडी, अळी, प्रौढ, उडणारी पांढरी माशी हिला जर वा मारायचं असेल तर तुम्ही पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन असलेलं कोणत्याही कंपनीचं एक कीटकनाशक वापरा, ज्याच्यामध्ये एस एल आर पाचशे पंचवीस सारखं खूप चांगला रिझल्ट येईल. रॉनपेनसारखं आहे हे वापरा, काहीही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर फुलोरा निघण्यासाठी तुम्ही बायोस्टिम्युलंट सांगितलेलंच आहे, एक चांगलं बुरशीनाशक वापरा, प्रोपिकोनाझोल वापरा, कस्टुडिया वापरा. वाढ जर थांबवायची असेल तर प्रोपिकोनाझोलच वापरा, खूप चांगला आहे. त्यानंतर फुलोरा अवस्थेमध्ये सोयाबीन असेल तर बारा एकशे झिरोचा तुम्ही उपयोग करू शकता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, तसेच पेजवर नवीन आले असाल तर फॉलो नक्की करून घ्या. धन्यवाद.